बेलापूर सेक्टर बारा येथील होल्डिंग पॉन्डच्या अर्धवट कामामुळे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुसळधार पावसात संपूर्ण बेलापूर भाग पाण्याखाली गेला होता. या होल्डिंग पॉन्डमधील गाळ साफ करण्याची आवश्यकता असून हे काम झाले नाही तर पुन्हा एकदा या भागामध्ये सव्वीस जुलै दोन हजार पाच सारखी आपत्ती कोसळण्याची भीती ज्येष्ठ नगरसेवक डॉक्टर जयाजी नाथ यांनी व्यक्त केली आहे. डॉक्टर नाथ यांनी आज या होल्डिंग पॉन्डचा पाहणी दौरा केला. गेली काही वर्षे डॉक्टर नाथ हे स्वतः होल्डिंग पॉन्डचे काम पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करीत आहेत. सव्वीस मे रोजी पावसाचे पाणी घुसून या भागातील रहिवाशांच्या घराचे आणि दुकानांचे अतोनात नुकसान झाले. मात्र त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. पावसाळ्यापूर्वी काही महिने अगोदर होल्डिंग पॉन्डच्या कामाची सुरुवात घाई गडबडीत करण्यात आली होती. मात्र सहा सात महिने होऊनही हे काम पूर्ण झाले नाही. सुरुवातीला या होल्डिंग पॉन्डच्या समोरच्या जागेत नवीन पंपिंग हाऊस बांधणे प्रस्तावित होते. जोपर्यंत नवीन पंप हाऊस बांधून पूर्ण होत नाही तोपर्यंत जुने पंप हाऊस न तोडण्याचा निर्णय झाला होता. परंतु मागाहून जुन्या पंप हाऊसच्या ठिकाणीच नवीन पंप हाऊस बांधण्याचे काम सुरू झाले. या ठिकाणी बंधारा बांधण्यात आला. त्याचबरोबर पाण्याचा निचरा होण्यासाठी या ठिकाणी असलेल्या अठ्ठावीस झडपा बंद करण्यात आल्या. फ्लॅप गेट बंद करण्यात आले. पाणी निचरा करण्यासाठी कोणतीही पर्याय व्यवस्था करण्यात आली नव्हती. परिणामी मुसळधार पावसात पाण्याचा निचरा झाला नाही. पावसाचे पाणी रहिवाशांच्या घरांमध्ये आणि दुकानांमध्ये घुसून रहिवाशांना प्रचंड त्रासाला समोर जावे लागले. मागील दोन तीन वर्षामध्ये या पंपिंग हाऊसमधील गाळ काढण्यात आला नव्हता, अशी माहिती डॉक्टर जयाजी नाथ यांनी दिली. फ्लोटिंग जेसीबी लावून गाळ उपसा करण्याची आवश्यकता डॉक्टर नाथ यांनी व्यक्त केली आहे. तसे न झाल्यास पुन्हा एकदा बेलापूरच्या रहिवाशांना पाण्याखाली जावे लागेल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पावसाचे पाणी साचून या रहिवाशांचे आणि दुकानदाराचे नुकसान झाले आहे. त्यांचे पंचनामे करून तातडीने त्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे.